नमस्कार, मी वंदना. माझ्या भक्ती वंदना या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज मी तुम्हाला पितृपक्षामध्ये गाईला अशी कोणती वस्तू खायला द्यायची आहे की त्याने तुमचे पितृ आपल्यावर आनंदित राहतील आणि आपल्यावर सदैव त्यांची कृपा राहील. तर चला, पितृपक्षात दररोज गाईला चारा खाऊ घालायचा आहे व तसेच रोज महिलांनी जेवण तयार करत असताना गाईसाठी पहिली पोळी करून ठेवायची आहे व नंतर गाईला खाऊ घालायची. असे केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षात पूर्ण भक्तिभावाने गाईला चारा दिल्यास श्राद्ध विधीचे पूर्ण फळ मिळते आणि पितरही संतुष्ट होतात असे शास्त्रात सांगितले आहे. पितृपक्षाच्या काळात गाईला चारा खाऊ घातल्याने पितरांचा नेहमी कुटुंबावर आशीर्वाद राहतो. म्हणून पितृपक्षात गाईला चारा खाऊ घालणे खूप महत्त्वाचे आहे. तर प्रत्येकाने पितृपक्षामध्ये एकदा तरी गाईला चारा खाऊ घालणे आवश्यक आहे. ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.